bhokardan शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 11 फेब्रुवारी मंगळवार रोजी जागतिक युनानी दिन साजरा करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृणाली कासोद व युनानी तज्ज्ञ डॉक्टर शाहिद देशमुख उपस्थित होते. देशमुख यांनी युनानी औषध, युनानी पॅथीचे आहार, युनानी योगा व युनानी इलाज बीद तदबीर, युनानी पंचकर्मच्या जास्तीत जास्त वापर करून आपले आरोग्य चांगले ठेवून पैशाची बचत करा असे आवाहन केले. आणि युनानी तज्ज्ञ लिजंड हकीम अजमल खान 1868 ते 1927 यांनी युनानी पॅथीला दिलेले योगदानबद्दल माहिती दिली. व हकीम अजमल खान फक्त युनानी तज्ज्ञ होते असे नाही, ते युनानी तज्ज्ञ सोबत ऑल इंडिया काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी महात्मा गांधी सोबत मिळून देशासाठी स्वातंत्र्याची लढाई लढली. ते भारताची टॉप 10 विद्यापीठमधून एक जमिया मिलिया इस्लामिया विद्यापीठ दिल्लीचे फाउंडर व मरेपर्यंत कुलगुरू होते. हकीम अजमल खान यांनी हिंदू मुस्लिम एकतेवर व युनानी आयुर्वेदिकचे एकत्रीकरणावर खूप योगदान दिले. त्यांचे हे योगदान भारतवासी कधीही विसरणार नाही, या शब्दामध्ये डॉक्टर शाहिद देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. युनानी तज्ज्ञ डॉक्टर शाहिद देशमुख यांच्याकडून रुग्णांना फळ आणि बिस्किट युनानी दिनाच्या निमित्त वाटप करण्यात आले. कार्यक्रमामध्ये उपस्थित डॉक्टर मृणाली कासोद, डॉक्टर दीपक सोन्नी, युनानी तज्ज्ञ doctor Shahid Deshmukh, Wasim sir, doctor Ubed, Kiran Sawant, Anna Surase, Mitturam Aher, Parmeshwar Kolte, Mayur Tharewal, Sandeep Arak, Seema Jadhav, Sheetal Wankhede, Savita Wankhede, Aruna Jine, Baburao Waghode, Ganesh Nathjogi, परिचारक व परिचारिकासह इतर अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.